एक होते जंगल. जंगलातील झाडावर छोटे मोठे पक्षी, माकडे, खारी, कीटक आनंदाने राहायचे. त्या जंगलात एक हत्ती राहत होता. तो आपल्या मोठ्या डोक्याने झाडावर धडका मारायचा. झाडे खाली पडायची. पक्ष्याची घरटी मोडून जायची. अंडी फुटायची. पक्षी भराभर उडायचे. छोटे छोटे प्राणी इकडे तिकडे पळायचे. सारे मग दुसऱ्या झाडावर जायचे. सगळ्यांची धावपळ बघून हत्ती हसायचा. सारे प्राणी पक्षी दुसऱ्या झाडाकडे गेले की तोही तिकडे जायचा. ते झाड पाडायचा. मग प्राणी पक्षी तिसऱ्या झाडाकडे जात. हत्ती तेही झाडा पाडायचा. शेवटी सर्वांनी मिळून हत्तीला विनंती केली की त्याने उगीचच झाडे पाडू नयेत, दुसऱ्यांना त्रास देऊ नये. त्यांनी सुखात राहावे, इतरांनाही सुखाने राहू द्यावे. हत्ती म्हणाला, तुम्ही कोण मला सांगणार? मी आहे इथला राजा. मला हवं ते मी करणार. असे म्हणून हत्तीने सोंडेने एक झाड उपटले. त्या झाडाच्या जवळच मुंग्याचे भले मोठे वारूळ होते. त्यात खूप मुंग्या राहायच्या. मुंग्या हत्तीला म्हणाल्या, हत्ती दादा, हत्ती दादा, आमचं घर पाडू नकोस रे. इवल्याशा मुंग्याने दादा म्हटलेले हत्तीला आवडले नाही. तो म्हणाला, दादा नाही, राजा म्हणा मला, राजा. एक मुंगी म्हणाली, राजा दुसऱ्यांचं रक्षण करतो, त्यांची घरं नाही पाडत तुझ्यासारखी. हत्ती आता मात्र फारच चिडला. ए चिमुरडे, फारच बोलते आहेस, असे म्हणत तो रागाने मुंग्याचे वारूळ सोंडेने पाडू लागला. त्याबरोबर वारुळातल्या सगळ्या मुंग्या बाहेर पडल्या आणि हत्तीच्या सोंडेत शिरल्या. सोंडेच्या आतील नाजूक कातडीचा त्यांनी कडकडून चावा घेतला. ची ची करत हत्ती ओरडायला लागला. त्याला काही सुचेना. त्याने आपली सोंड झाडाच्या खोडावर धडाधड आपटायला सुरुवात केली. आपटून आपटून हत्तीची सोंड दुखावली. हत्ती रडकुंडीला आला. मुंग्यांना बाहेर येण्यासाठी विनवू लागला.
मुंग्या म्हणाल्या, इथून दूर जाशील की नाही? हत्ती म्हणाला, हो हो हो, जाईन. झाड पाडायचं सोडून देशील की नाही? हो हो हो, झाड पाडणं सोडून देईन. मग हत्तीच्या सोंडेतून साऱ्या मुंग्या भराभर बाहेर आल्या. तसा हत्ती मान खाली घालून निघून गेला. इवल्याशा पक्ष्यांना, प्राण्यांना, कीटकांना आनंद झाला. इवल्याशा मुंग्याच्या एकजुटीमुळे आणि धाडसामुळे साऱ्यांचे संकट टळले. सगळ्यांनी मुंग्यांना शाबासकी दिली.